नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये आम्ही आता मकर संक्रांतीनिमित्त लाडक्या बहिणींसाठी एक खास पैठणी ऑफर या ठिकाणी काढलेली आहे. तर या ऑफरमध्ये आपल्याला एक तीन हजार चारशे रुपये इतके किंमत असलेलं लॉंग मंगळसूत्र, ज्यामध्ये आपल्याला वाटी, पेंडंट, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डिझाईन्स मिळणार आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार चारशे रुपये किंमत असलेला नेकलेसचा सेट, ज्याबरोबर आपल्याला इयरिंग देखील मिळणार आहेत आणि एक चारशे रुपये इतका किंमत असलेला डेली यूजचा बँगलचा सेट आपल्या आवडीप्रमाणे. तर आता या सर्व तीन दागिने, तीन हजार चारशे रुपयाचं लॉंग मंगळसूत्र, चोवीसशे रुपये इतकी किंमत असलेला नेकलेस सेट, चारशे रुपये इतकं किंमत असलेला बँगलचा सेट, हे सर्व दागिने आपल्याला फक्त सत्तावीसशे ब्याऐंशी रुपयामध्ये दिले जाणार आहेत. दोन हजार सातशे ब्याऐंशी रुपये. आणि मार्केटमध्ये साधारण आठशे रुपये किंमत असलेली पैठणी साडी आपल्याला अगदी फ्री गिफ्ट दिली जाणार आहे. अतिशय सुबक आणि चांगल्या डिझाईनच्या पैठणी साड्या मधून आपल्याला साडी सिलेक्ट करता येणार आहे. यामध्ये अनेक साऱ्या कलर्स तुम्हाला उपलब्ध आहेत. फक्त सत्तावीसशे ब्याऐंशी रुपयामध्ये मकर संक्रांती निमित्त लाडक्या बहिणींसाठी पैठणीसह ही असलेली धमाका दागिन्यांच्या ऑफरचा आपण सर्वांनी ला लाभ घ्या. संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या पंचवीस ठिकाणी अशोक काका एक ग्रॅम गोल्डच्या ब्रँचेस आता आहेत. नमस्कार, धन्यवाद.